Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. परतूर शहरातून गावठी बंदूक, धारदार तलवार सह मोठा शस्त्र साठा जप्त, परतूर पोलिसांची धडक कारवाई. 10 सप्टेंबर 14 रोजी परतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम. सुरवसे यांना गुप्त माहिती मिळाली की परतूर शहरातील काही शिकलकरी यांचे घरी मोठ्या प्रमाणात अवैध गावठी बंदूक आणि तलवारी आहेत अशी माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे परतूर पोलिसांनी अचानक छापा घालून आरोपी मे करतारसिंग उत्तमसिंग पटवा, सोन्यासिंग प्रेमसिंग ठाकूर, दोन्ही राहणार साईनगर, शिकलकरी मोहल्ला, परतूर यांच्या घराची झडती घेतली असता त्यांचे ताब्यातून गावठी भरमार बंदूक, 5 धारदार तलवार, 3 कोयता, सत्तूर 1 खंजीर, 1 चाकू, 1 देश दारू बोटल 9 अशा प्रकारे शस्त्र साठा मिळून आला आहे असून 2 आरोपीस अटक केली आहे. या दोघांच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून कार्यवाही केली होती. आज रोजी सोन्यासिंग टाक याच्या घराच्या समोर जुन्या वादावरून करतारसिंग पटवा व त्याचे साथीदार हे हातात पिस्तूल व तलवारी घेऊन सोन्यासिंग टाक याला मारण्यासाठी गेल्याचे व्हिडिओ मध्ये दिसत येत होते. आज रोजी सोन्यासिंग टाक याच्या फिर्यादीवरून वरील लोकांवर गुन्हा दाखल केला असून करतारसिंग यास अटक करून त्याच्या ताब्यातून पिस्तूल सारखे हत्यार जप्त केले आहे.
काल दिनांक 14 रोजी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की परतूर येथील सिकलकरी मोहल्ल्यामध्ये करतारसिंग उत्तमसिंग पटवा आणि सोन्यासिंग ठाकूर यांच्या घरी अवैध शस्त्रसाठा असल्याबाबत माहिती मिळाल्याने आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह जाऊन घराची घरझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात 5 गावठी बंदुका, 3 तलवारी, 1 चाकू, 1 कोयता असे मिळून आले. ते जप्त करून भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली होती. आज रोजी सोन्यासिंग ठाकूर याच्या घराच्या समोर CCTV फुटेजचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्या घरासमोर करतारसिंग पटवा हा आपल्या स्वतःच्या हातात पिस्टल घेऊन फायर करत असल्यासारखे दिसत आहे व त्याचे इतर साथीदार तलवार घेऊन मारण्यासाठी आल्याचे दिसत आहे. आज रोजी सोन्यासिंग ठाकूर हे यांनी पोलीस स्टेशनला येऊन दिलेल्या फिर्यादीवरून करतार सिंग याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्याकडील जे फायर करण्यासाठी पिस्टलसारखा वापर केला होता ते नकली असल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. त्याच्यामधून फिर्यादी आणि इतर साक्षीदार हे फायर झाला नसल्याचे सांगत आहेत. तरीसुद्धा सदरचं हे पिस्टल आहे काय काय आहे याबाबत तपासणीसाठी आपण फॉरेन्सिकला पाठवत आहेत आणि सदरचा गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत. सदर प्रकरणामध्ये कुठलाही फायर झालेला नसून सदरचं प्रकरण हे आपसात भांडणाचं दिसून येत आहे. तरी पण योग्य तो तपास चालू आहे. Thank you.